Richway कंपनीकडून आलेलो आहे. आरोग्य सल्लागार नारायण विठ्ठल वाकचौरे, आढळगावमध्ये. तुमचं काय नाव?
संपत शंकर शिंदे.
अ, शिंदे सरांना गायछाप खाण्याची दहा पंधरा वर्षापासून सवय आहे. त्यांना आपण हे अँटी ॲडिशन ड्रॉप देणार आहोत दहा थेंब आणि त्यांना गायछाप खायला लावणार आहे. अ, गायछाप अ, कशी लागते ते दोन मिनिटातच आपल्याला सांगतील. अ, शिंदे सरांना आपण हे अँटी ॲडिशनचे दहा थेंब त्यांच्या तोंडात टाकले होते आणि स्वतः त्यांना गायछाप वगैरे खायला लावलेली आहे. गायछापची कशी चव लागते तेच आपल्याला दोन मिनिटात ते सांगतील. अँटी ॲडिशन ड्रॉप असा आहे का त्याला वास नाही, चव नाही, कलर नाही आणि तीन ते चार महिन्याचा कोर्स केला तर त्यांची पूर्ण गायछाप, दारू, सिगरेट, गुटखा आणि दारू शंभर टक्के सुटून जाणार. ते स्वतःच आपल्याला सांगतील गायछापची कशी चव लागू राहिली म्हणून. पहिली गायछाप खात होते ना, आता कशी लागते तुम्हाला?
चवीत फरक आहे.
चवीत फरक आहे म्हणजे कसं आहे, कशी चव लागते?
नाही, चवच नाही.
हा, तर थोडक्यात त्यांना आहे ना गायछाप खाली तर ती एकदम गायछाप बेचव लागू राहिली आणि एकदम माती खाल्ल्यासारखी लागू राहिली. जय जय Richway, हर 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 Richway.